नमस्कार. ज्ञानेश्वरी आपल्या मराठी मनाचा एक मानबिंदू. आज आपण त्यातल्या एका खूप महत्त्वाच्या अध्यायात, म्हणजे बाराव्या अध्यायात जरा खोलवर जाणार आहोत.
हो, ज्याला भक्ती योग म्हणतात.
बरोबर. आपल्याकडे जी माहिती आहे त्यातून ज्ञानेश्वरी माऊलींनी भक्तीचा अर्थ कसा उलगडलाय, तिचे प्रकार कोणते आणि खरा भक्त कसा असतो, हे सगळं जरा सोप्या भाषेत समजून घेऊया.
आणि अर्जुनाच्या निमित्ताने श्री कृष्ण काय सांगतात ते पाहू.
नक्कीच. ज्ञानेश्वरीचं वैशिष्ट्यच आहे हे, नाही का?
अगदी. भगवद्गीतेतला तो गहन विचार, ते तत्वज्ञान माऊलींनी इतकं सुंदर, इतकं काव्यात्मक आणि आपल्या रोजच्या जगण्याला भिडेल असं मांडलंय.
आणि भक्तियोग तर थेट आपल्या भावना आणि ईश्वर यांच्या नात्यावर बोलतो.
हो ना, त्या नात्याचं एक वेगळंच सौंदर्य आहे, एक सहजता आहे, जी या अध्यायात खूप छान उलगडते.
तर मग सुरुवात करूया भक्तीच्या प्रकारांपासून. श्रीकृष्ण अर्जुनाला दोन मुख्य मार्ग सांगतात असं दिसतंय, सगुण आणि निर्गुण.
हो, सगुण भक्ती अनेकांना लगेच आपलीशी वाटते.
का बरं? म्हणजे त्यात नेमकं काय असतं?
सगुण म्हणजे अम, गुणांसहित. इथे भक्त देवाला एका विशिष्ट रूपात बघतो, एका नावात, एका आकारात, जणू काही आपल्या ओळखीच्या पातळीवर आणतो त्याला.
अच्छा.
मग त्याची मूर्ती असते, प्रतिमा असते, तिची पूजा, नामस्मरण, भजन, कीर्तन हे सगळं त्यात येतं. भक्त असं मानतो की देव या रूपात आपल्याला भेटतोय.
आपल्या माहितीमध्ये वारकऱ्याचं उदाहरण आहे बघा. विठ्ठलाचं ते सावळं रूप, विटेवर उभं राहिलेलं, ते डोळ्यासमोर ठेवून त्याच्याशी बोलणं, त्याला आपला सखा मानणं.
अगदी. ज्ञानेश्वरीतली ओवी पण आहे की नाही, ज्यासी नाम रूपाभिमान तो सगुण भक्त जाण.
हो, म्हणजे ज्याला देवाच्या नावाचा, रूपाचा अभिमान आहे, जो त्यात रमतो, तो सगुण भक्त.
बरोबर. ही एक प्रकारची समर्पण वृत्ती आहे जी त्या रूपाच्या माध्यमातून व्यक्त होते.
आणि दुसरा प्रकार निर्गुण भक्ती.
हां, निर्गुण भक्ती हा जरा वेगळा विचार आहे. इथे भक्त ईश्वराला कुठल्या एका रूपात किंवा नावात अडकवत नाही.
अमूर्त वाटतो नाही का? मग याची साधना कशी असते? आपल्या स्रोतांमध्ये अहम ब्रह्मास्मी वगैरेचा उल्लेख आहे. हे ज्ञानमार्गासारखं नाही वाटत?
बरोबर. इथेच तर गंमत आहे. निर्गुण भक्तीमध्ये ध्यान, समाधी, आत्मचिंतन यावर भर असतो. पण अहम ब्रह्मास्मी म्हणजे मीच ब्रह्म आहे, किंवा सर्वम खल्विदम ब्रह्म म्हणजे हे सगळं जगच ब्रह्म आहे, ही जाणीव केवळ डोक्याने समजून घेण्याची नाही.
अच्छा.
निर्गुण भक्तीत ही जाणीव त्या निराकार ईश्वरावरच्या अतीव प्रेमातून, चिंतनातून हळूहळू आतून उमलते. ईश्वर सगळीकडे आहे, तोच माझ्यात आहे, ही अनुभूती केवळ ज्ञानाने नाही, तर एका खोल ओढीने येते.
म्हणजे योगी, ज्ञानी साधक बरेचदा या मार्गावर दिसतात.
हो, जिथे ईश्वर कुठल्या एका मूर्तीत बंदिस्त न वाटता सगळीकडे पसरलेल्या चैतन्यासारखा अनुभवला जातो.
म्हणजे वरवर बघायला हे मार्ग वेगळे वाटले तरी त्यांची दिशा एकच आहे, ईश्वराकडेच जायचंय.
अगदी. निवड फक्त साधकाच्या स्वभावाची, प्रवृत्तीची.
ज्ञानेश्वरी दोन्ही मार्गांना सारखाच मान देते. कुणाला सगुणात आनंद, कुणाला निर्गुणाच्या चिंतनात. सत्य एकच, मार्ग वेगवेगळे.
हे छान स्पष्ट झालं. पण अनेकदा काय होतं, भक्ती म्हणजे फक्त पूजा, कर्मकांड एवढंच समजलं जातं. पण श्रीकृष्ण खऱ्या भक्तीबद्दल काय सांगतात? काय आहे तिचं नेमकं मर्म?
हो, हा महत्वाचा मुद्दा आहे. श्रीकृष्ण आणि माऊली भक्तीला या कल्पनेच्या खूप पलीकडे घेऊन जातात. खरी भक्ती म्हणजे काहीतरी देखावा नाही किंवा देवाणघेवाण नाही.
म्हणजे मी पूजा करतो, तू माझी इच्छा पूर्ण कर, असं नाही.
नाही, अजिबात नाही. खरी भक्ती म्हणजे फळाची जराही अपेक्षा न ठेवता केलेली उपासना, स्वार्थाशिवाय केलेली.
अच्छा, म्हणजे कर्मयोगात जसं फळाची अपेक्षा न ठेवता कर्म करायचं, तसंच भक्तीतही.
अगदी. केवळ ईश्वरावरच्या प्रेमापोटी, त्याच्याशी एकरूप व्हायच्या ओढीनं केलेलं कोणतंही काम, कोणतीही सेवा ही भक्तीच ठरू शकते.
माऊलींची ओवी आठवतीये? जेणे करावे मज भजन, तेणे तोची तो भक्त जाण. इथे भजन म्हणजे फक्त गाणं नाहीये, बरोबर?
बरोबर.
त्याचा अर्थ खूप व्यापक आहे. स्मरण, सेवा, चिंतन सगळं काही त्यात येतं.
आणि हे भजन, हे स्मरण कोणत्याही कामात मिसळून जाऊ शकतं.
नक्कीच. आपल्या स्रोतातलं ते शेतकऱ्याचं उदाहरण किती छान आहे. शेतकरी शेतात राबतोय, कष्ट करतोय, पण मनात देवाचं नाव आहे, विठ्ठलाचं स्मरण आहे.
हो.
तर त्याचं ते काम जे वरवर फक्त पोटापाण्यासाठीची धडपड वाटतं, ती सुद्धा खरी भक्तीच ठरते. कारण त्यात दिखावा नाही, फक्त एक सहज श्रद्धा आहे, समर्पण आहे.
याचा अर्थ असा की भक्तीसाठी काही वेगळा वेळ काढायची किंवा वेगळ्या जागी जायची नेहमीच गरज नाही.
अजिबात नाही. ती आपल्या रोजच्या जगण्यात, आपल्या कामात सहज विणली जाऊ शकते.
कोणताही स्वार्थ नाही, अपेक्षा नाही, फक्त शुद्ध प्रेम आणि श्रद्धा.
हो, याने भक्ती फक्त देव्हाऱ्यापुरती किंवा मंदिरातल्या पूजेपुरती मर्यादित राहत नाही. ती संपूर्ण जीवनाला व्यापून टाकते. हाच ज्ञानेश्वरी सांगत असलेला भक्तीचा खरा व्यापक अर्थ आहे. काय लक्षणं असतात यावर श्रीकृष्ण खूप विस्ताराने बोलतात.
हो, आणि हे गुण समजून घेणं खूप इंटरेस्टिंग आहे, कारण हे फक्त धार्मिकतेचे मापदंड नाहीत.
मग?
तर हे एका संतुलित, समाधानी आणि विकसित माणसाचं चित्र आहे. भक्ती माणसाला आतून कसं बदलते, घडवते याचं हे प्रतिबिंब आहे.
यातला पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा गुण सांगितलाय, तो सर्वांवर प्रेम करणारा असतो. आणि महत्त्वाचं म्हणजे कुणाचाही द्वेष करत नाही.
अगदी. ज्ञानेश्वरीत किती स्पष्ट ओवी आहे, जो द्वेष न करी कोणाचा, तोची भक्ती माझा.
म्हणजे ज्याच्या मनात कुणाबद्दलही राग नाही, वैर नाही, तो माझा भक्त. तो सगळ्यांमध्ये मलाच बघतो.
किती मोठा विचार आहे हा, नाही का? भक्ती माणसाला मी आणि माझं या छोट्या कोशातून बाहेर काढते आणि त्याचं हृदय विशाल करते. वसुधैव कुटुंबकम, सगळं जगच माझं घर आहे, ही भावना मग सहज रुजते. द्वेष नसणं ही भक्तीची पहिली ओळख.
पुढे म्हटले, तो क्षमाशील असतो. दुसऱ्यांच्या चुका सहज माफ करतो. मनात काही ठेवत नाही.
हो, आणि तो नेहमी समाधानी असतो.
जे मिळालंय त्यात आनंद मानतो. जास्त हवाहवसं वाटणं किंवा असमाधानी राहणं हे त्याच्या स्वभावात नसतं.
समाधान. आजच्या काळात तर हा गुण खूपच मौल्यवान वाटतो. सतत धावपळ, तुलना.
खरंय. आणि भक्ताला जी ही समाधानी वृत्ती मिळते ना, तीच त्याला खरी आतली शांतता देते. ही शांतता बाहेरून येत नाही, ती भक्तीतून आतून येते.
अजून एक महत्वाचा गुण, अहंकार नसणे. मी केलं, माझ्यामुळे झालं, हा भावच नसतो त्याच्यात.
अहंकार गेला की कितीतरी प्रश्न सुटतात. भक्ती हा अहंकार हळूहळू कमी करते. त्याची जागा नम्रता घेते, सहजता घेते.
आणि तो सुखदुःखात सारखाच स्थिर असतो, डगमगत नाही, कारण त्याचा देवावर पूर्ण विश्वास असतो.
बरोबर.
आणि अर्थातच तो नेहमी देवाच्या नामात, स्मरणात रमलेला असतो. त्याचं मन सतत तिकडेच ओढ घेत असतं.
हे सगळे गुण एकत्र बघितले की एका स्थितप्रज्ञ, शांत, संतुलित व्यक्तीचं चित्र उभं राहतं. पण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी.
कोणती?
हे गुण म्हणजे भक्ती करण्यासाठी पाळायचे नियम नाहीत, तर खरी भक्ती केली की हे बदल आपोआप घडतात. ते आतल्या परिवर्तनाचे संकेत आहेत. मनशांती, समत्व हे भक्तीचे नैसर्गिक परिणाम आहेत.
आपल्या स्रोतांमध्ये संत चोखामेळा यांचं उदाहरण दिले. समाजाने कितीही नाकारलं, संकटं आली, पण त्यांची विठ्ठलावरची भक्ती ढळली नाही. द्वेष, अहंकार यांपासून ते खूप दूर होते.
अगदी. आपल्या संत परंपरेत अशी अनेक उदाहरणं आहेत जी या गुणांचं मूर्तिमंत रूप आहेत.
आता एका वेगळ्या मुद्द्याकडे वळूया. श्रीकृष्ण असं म्हणतात की ज्ञानमार्ग, योगमार्ग किंवा कर्ममार्ग यांच्यापेक्षा भक्तीचा मार्ग जास्त सोपा आहे. असं का म्हटलं असेल? ज्ञान किंवा योग तर खूप कठीण वाटतात.
याचं कारण आहे भक्तीसाठी लागणारी पात्रता. ज्ञान मार्गाला काय लागतं? तीव्र बुद्धी, अभ्यासाला खूप वेळ, प्रचंड वैराग्य. हे सोपं नाही.
बरोबर.
योगमार्गात तर कठोर शारीरिक आणि मानसिक शिस्त लागते. यम नियम पाळणं, आसनं, प्राणायाम हे खूप कठीण आहे. आणि कर्ममार्गात फळाची जराही अपेक्षा न ठेवता काम करत राहणं, स्थितप्रज्ञासारखं, हेही सोपं नाही.
मग भक्तीसाठी काय हवंय?
श्रीकृष्ण सांगतात, भक्तीसाठी मुख्य म्हणजे हृदयातली श्रद्धा आणि निरपेक्ष प्रेम, बस. बाकी विद्वत्ता, तपश्चर्या, साधना या गोष्टी असल्या तर उत्तम, पण नसल्या तरी चालतं.
ज्ञानेश्वरीत वचन आहे ना, माझे स्मरण करी जो जीवा, तोची साधक खरा ठावा.
अगदी. जो अगदी मनापासून जीवे भावे माझं स्मरण करतो, तोच खरा साधक.
ही जी सुलभता आहे तीच या मार्गाला सगळ्यांसाठी जवळचे करते, हो की नाही?
हो ना. इथे तुमची सामाजिक परिस्थिती काय, शिक्षण किती, शरीर किती सक्षम आहे, यापेक्षा तुमच्या मनातली ओढ, तुमचं प्रामाणिक समर्पण, तुमची श्रद्धा जास्त महत्वाची ठरते.
लहान मुलाचं उदाहरण किती चपकल वाटते उठे.
कसं?
मिळवण्यासाठी किंवा तिला खुश करण्यासाठी वेगळी साधना नाही करावी लागत, त्याचं प्रेमच पुरेसं असतं.
बरोबर. भक्ताचं देवावरचं प्रेमही तसंच असू शकतं, सहज, निरागस, अपेक्षा नसलेलं.
ही जी भावनिक एकरूपता आहे, हृदयाचं समर्पण आहे, तेच साधकाला देवाच्या अगदी जवळ नेतं.
हो, ज्ञान किंवा योगात जी बौद्धिक किंवा शारीरिक गुंतागुंत आहे ती इथे नाही. म्हणूनच श्रीकृष्ण याला सोपा मार्ग म्हणतात. याचा अर्थ इतर मार्ग कमी महत्वाचे आहेत असं नाही, पण सर्वसामान्यांच्या आवाक्यात येणारा, सहज करता येण्यासारखा मार्ग म्हणून भक्तीचं महत्त्व खूप आहे.
मग या सोप्या मार्गाने गेल्यावर भक्ताला मिळतं काय? काय फळ आहे या भक्तीचं?
भगवंत स्वतः याचं उत्तर देतात आणि आश्वासनही देतात. ते म्हणतात, माझा असा भक्त मला जीवापेक्षा जास्त प्रिय असतो.
अच्छा.
त्याचं प्रेम, त्याची श्रद्धा मी कधी वाया जाऊ देत नाही.
ज्ञानेश्वरीतली ओवी पण हेच सांगते ना, भक्त माझा मला प्रिय, त्यासी मी सदा अंगी ठेवीय.
हो, म्हणजे माझा भक्त मला इतका आवडतो की मी त्याला सतत माझ्याजवळ, माझ्या संरक्षणात ठेवतो.
हे आश्वासन भक्तासाठी खूप मोठं बळ आहे.
नक्कीच. पण इथे फळ म्हणजे फक्त काहीतरी भौतिक फायदा किंवा जगातलं सुख नाही, हे लक्षात घ्यायला हवं.
मग काय?
भक्तीचं खरं फळ आहे ईश्वराचं प्रेम मिळणं, त्याचं सानिध्य लाभणं, त्याची कृपा मिळणं आणि त्याचं सतत संरक्षण मिळणं आणि शेवटी त्याच्याशी एकरूप होणं. हाच भक्तीचा सगळ्यात मोठा प्रसाद आहे. यापेक्षा मोठं फळ काय असू शकतं भक्तासाठी?
म्हणजे देवाची कृपा आणि त्याचं प्रेम मिळणं हेच खरं ध्येय.
हो, आणि गंमत म्हणजे हे फळ काहीतरी मेल्यावर मिळणारं बक्षीस नाहीये.
म्हणजे?
भक्त जिवंतपणीच त्या ईश्वरी प्रेमाचा, त्या शांतीचा, त्या आनंदाचा अनुभव घेत असतो. त्याचं आयुष्यच कृतार्थ होऊन जातं, समाधानी होऊन जातं. भक्ती याच आयुष्यात फळ देते.
तर मग या सगळ्या चर्चेतून, ज्ञानेश्वरीच्या बाराव्या अध्यायातून आपण काय मुख्य गोष्ट शिकलो? काय सार या भक्तियोगाचं थोडक्यात?
आपण पाहिलं की खरी भक्ती म्हणजे कुठल्याही कर्मकांडाच्या पलीकडची गोष्ट आहे.
बरं.
ती आहे निस्वार्थ प्रेम, पूर्ण नम्रता आणि एकदम सहज असलेलं समर्पण. ही आतून येणारी भावना आहे.
आणि ही भावनाच देवाला ओळखण्याचा, त्याला मिळवण्याचा सर्वात सरळ सोपा मार्ग ठरते, कारण त्याला फक्त प्रेम हवंय आणि अढळ विश्वास हवाय.
बरोबर. आणि अशा भक्ताचं आयुष्य कसं होतं तर प्रेम, शांती, समाधान यांनी भरलेलं आणि तो सतत देवाशी जोडलेला असतो.
वारकऱ्याचं उदाहरण परत आठवतंय.
हो, ऊन, पाऊस, वारा कशाची पर्वा न करता शेकडो मैल चालत फक्त विठ्ठलाच्या भेटीच्या ओढीनं, त्याच्यावरच्या प्रेमानं वारकरी पंढरपूरला जातो.
यात काही जबरदस्ती नाही, व्यवहार नाही, काही नाही.
फक्त एक उत्कट समर्पित प्रेम हीच भक्तीची खरी शक्ती आहे.
थोडक्यात सांगायचं तर ज्ञान, योग किंवा कर्माच्या मार्गांपेक्षा भक्तीचा मार्ग हा हृदयाचा मार्ग आहे, प्रेमाचा मार्ग आहे.
आणि खरा भक्त तो जो सतत देवाचं नाव घेतो, पण त्याचबरोबर सगळ्यांवर प्रेम करतो, कुणाचा द्वेष नाही करत, समाधानी राहतो आणि अहंकाराला दूर ठेवतो.
हीच ज्ञानेश्वरीतील भक्तियोगाची शिकवण आहे.
हो, आणि ती फक्त कुठल्या एका पंथापुरती मर्यादित नाहीये, तर माणसाचं आयुष्य अधिक चांगलं, अर्थपूर्ण आणि आनंदी बनवणारी एक वैश्विक दृष्टी आहे. भक्ती ही एक जगण्याची पद्धत आहे.
तर ज्ञानेश्वरीतील बाराव्या अध्यायाच्या या सखोल अभ्यासामधून आपण भक्तियोगाचे वेगवेगळे पैलू पाहिले. सगुण निर्गुण उपासना म्हणजे काय, खऱ्या भक्तीचं ते निस्वार्थ स्वरूप, भक्ताचे ते आदर्श गुण, द्वेष नसणं, समाधानी असणं, अहंकार नसणं, भक्तिमार्गाची सहजता आणि त्याचं अंतिम फळ म्हणजे ईश्वराचं प्रेम आणि सान्निध्य.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय, जो आपल्या श्रोत्यांच्याही थोड्या पलीकडे जाऊन विचार करायला लावतो.
कोणता?
जर खरी भक्ती ही आतल्या गुणांवर, स्वार्थ नसलेल्या प्रेमावर आणि सहज समर्पणावर अवलंबून असेल, तर मग आजच्या काळात पारंपरिक उपासना पद्धतींच्या किंवा ठरलेल्या धार्मिक चौकटींच्या पलीकडे जाऊन प्रत्येक माणूस आपापल्या स्वभावानुसार, परिस्थितीनुसार भक्ती जगण्याचे किती वेगवेगळे आणि क्रिएटिव्ह मार्ग शोधू शकेल?
अच्छा, म्हणजे फक्त मंदिरात किंवा देव्हाऱ्यासमोर नाही?
हो, तर आपल्या रोजच्या आयुष्यात, आपल्या नात्यांमध्ये, आपल्या कामामध्ये भक्ती प्रकट करण्याचे कितीतरी अनोखे मार्ग असू शकतील, नाही का? यावर नक्कीच विचार करता येईल.